नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आहे संकष्टी चतुर्थी. तर बघा, आपल्याला संकष्टी चतुर्थीला आपल्या घरामध्ये संध्याकाळी हा अत्यंत प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी, घरातील क्लेश, वाद, भांडणं दूर करण्यासाठी, एखाद्याचा विवाह जमत नसेल किंवा एखाद्याला कामात नोकरीत अडचणी येत असेल तर या सर्व गोष्टींसाठी तुम्ही हा उपाय तुमच्या घरामध्ये करायचा आहे. तुमच्या घरामध्ये जर का वास्तुदोष असेल, ग्रहदोष असेल, इतर दोष असतील तर हे सर्व दोष बाहेर काढण्यासाठी हा उपाय आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या संध्याकाळी करायचा आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. गणपती बाप्पा हे संकटमोचक आहे, संकटनाशक आहे, विघ्नहर्ता आहे, त्याचप्रमाणे बुद्धीची देवता आहे. आपण जर का संकष्टी चतुर्थीला आपले विघ्न दूर करण्यासाठी, आपल्या अडचणी दूर करण्यासाठी हा उपाय केला तर बघा, या उपायाने आपल्याला हे चांगले रिझल्ट बघायला मिळणार आहे. आपल्याला काय करायचं आहे तर बघा, आपल्याला संकष्टी चतुर्थी असल्यामुळे दिवसभरात तुम्ही गणपती बाप्पांची पंचोपचारे पूजा करायची आहे. शक्य होईल तेव्हा किंवा दिवसभरात एक वेळा तुम्हाला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. गणपती बाप्पांना लाल जास्वंदाचं फूल, दुर्वा या अर्पण करायचे आहे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. त्यानंतर संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्या अगोदर तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला दिवा, धूप, दीप तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, या उपायासाठी तुम्हाला एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. खोबऱ्याची वाटी घेताना ती चांगली घ्या, तुटलेली किंवा खराब झालेली खोबऱ्याची वाटी घेऊ नका. यानंतर 7 भीमसेनी कापराच्या वड्या घ्या. भीमसेनी कापूर नसेल तर कोणताही तुम्ही कापूर घेतला तरी चालेल. 2 अखंड लवंग घ्या. थोडेसे पांढरे तीळ तुम्हाला घ्यायचे आहे. पांढरे तीळच ह्या उपायासाठी तुम्हाला घ्यायचे आहे, कारण ह्या महिन्यात तिळाला अतिशय महत्त्व आहे आणि त्याचप्रमाणे तिळकूट अशी संकष्टी चतुर्थी म्हणून ह्या संकष्ट चतुर्थीला ओळखले जाते. पांढरे तीळ नसेल तर काळे तीळ घेतले तरी चालतील. त्यानंतर तुम्हाला यामध्ये आंब्याच्या लाकडाचा तुकडा घ्यायचा आहे. बघा, वाळलेला तुकडा असतो तो तुकडा घ्यायचा आहे. आंब्याचं लाकूड नसेल तर तुम्ही दालचिनीचा तुकडा यामध्ये घ्यायचा आहे आणि हे सर्व घेऊन तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये बसायचं आहे. एक वाटी किंवा एक मोठी प्लेट किंवा कटोरा घ्या, यामध्ये ही खोबऱ्याची वाटी ठेवा आणि यामध्ये या सर्व वस्तू तुम्हाला ह्या टाकायच्या आहे. त्यानंतर ह्या वस्तू तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहे. हे सर्व तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये बसून करायचं आहे. या वस्तू तुम्हाला प्रज्वलित करायची आहे. त्यानंतर तुम्हाला ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्हाला या मंत्राचा जप करत करत या वाटीमध्ये प्रज्वलित केलेल्या वस्तू तुम्हाला तुमच्या घरात सर्वत्र फिरवायच्या आहे. संपूर्ण घरामधून तुम्ही हे फिरवून आणायचं आहे. हे करत असताना ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे.
आणि तुमच्या काही अडचणी असतील तर त्या अडचणी तुम्हाला तुमच्या डोक्यात ठेवून किंवा त्या तुमच्या मनामध्ये त्या गृहीत धरून किंवा ग्राह्य करून तुम्हाला ओम विघ्नहर्ताय नमः असं म्हणत संपूर्ण घरात हा धूर तुम्हाला पसरवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ही खोबऱ्याची वाटी तुमच्या मुख्य दरवाजामध्ये घेऊन यायची आहे आणि तुमचा उंबरठा जिथे असेल त्या उंबरठ्यावर तुम्हाला ही वाटी तुम्हाला ठेवायची आहे. बघा आता हे ठेवण्यासाठी तुम्ही एक प्लेट घ्या किंवा एक डिश घ्या आणि त्याच्यामध्ये तुम्हाला ही खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे आणि मग त्यात ह्या वस्तू तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहे. ही खोबऱ्याची वाटी किंवा यामध्ये असलेल्या वस्तू जोपर्यंत जळून संपत नाही तोपर्यंत तुम्हाला ही वाटी तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर ठेवायची आहे आणि ओम विघ्नहर्ताय नमः ह्या मंत्राचा सतत जप तुम्हाला करायचा आहे. यामुळे बघा या सर्व वस्तू आपल्या घरात असलेल्या निगेटिव्ह ऊर्जा, आपल्या घरात असलेल्या वाईट शक्ती, नको असलेल्या शक्ती, नको असलेल्या गोष्टी सर्व खेचून घेण्याचं काम करतात. सर्व ही अग्नी या सर्व गोष्टी खेचून घेते आणि बघा आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्ह ऊर्जा ही संचारते. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय तुम्ही प्रत्येक संकष्टी चतुर्थीला करू शकतात. त्याचप्रमाणे ही लंबोदर संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखले जाते. मुलांच्या भवितव्यासाठी, संतान प्राप्त होण्यासाठी हे व्रत केलं जातं. त्यामुळे ह्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही तुमच्या घराच्या मुलांच्या प्रगतीसाठी हा उपाय आवर्जून करायचा आहे. यानंतर बघा ह्या सर्व वस्तू जळून खाक झाल्यानंतर ही वाटी तुम्हाला घरात आणायची नाही, कारण यामध्ये तुमच्या घरातले सर्व दोष, नकारात्मक ऊर्जा ह्या समाविष्ट झालेल्या असतात. त्यामुळे ही खोबऱ्याची वाटी तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर जाऊन कुठेतरी लांब नेऊन टाकायची आहे किंवा तुम्ही डस्टबिनमध्ये टाकू शकतात किंवा वाहतं पाणी असेल तर तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करू शकतात किंवा एखाद्या लांब ठिकाणी जाऊन एखाद्या झाडाखाली तुम्ही ही वाटी पुरून देऊ शकतात आणि पुन्हा तुम्हाला घरी नेऊन यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मागे फिरून बघायचं नाही. आणि यानंतर बघा तुम्ही जेव्हा ही वाटी तुमच्या देवघरामध्ये या वस्तू ह्या वाटीमध्ये प्रज्वलित करणार आहात त्यावेळी तुम्हाला ओम विघ्नहर्ताय नमः असं म्हणायचं आहे. आणि त्याचबरोबर तुमची काही इच्छा असेल, संकट असेल, इच्छा कुठली असेल की ती पूर्ण होत नसेल तर ती अडचण, त्या गोष्टी तुम्हाला गणपती बाप्पांना सांगायच्या आहे आणि त्या दूर होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला गणपती बाप्पांना करायची आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. तुम्ही आवर्जून या संकष्टी चतुर्थीला हा उपाय संध्याकाळी तुमच्या घरात नक्की करा. 12 वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही केव्हाही संध्याकाळी करू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.